चला तर आज मी बनवलं रात्रीची भाकरी. अगं ती हाय जेवणची भाकरी. म्हणते की थांब ना ऐक. आता गोलगुंडा करून घ्यायचा. इथं ना कोरडा पीठ चाळायचं. गुंडा करून घेतला आहे. कशा त्याच्या आता कोरड्या पिठावर गुंडा ठेवायचा. आता थापायचा.
काय झोपायला.
मी भाकरी थापून घेतली आहे. आता तर तव्या टाकून भाजायची आहे. आता पाणी लावून झालं आहे. भाकरी पलटून घेऊया. भाकर प भाजून पलटी करणार आहे. आता चटका लागून राहील. मी मस्त भाकर केली आहे. वाव. मी पहिल्यांदाच भाकर बनवली. कशी झाली कमेंट करून नक्की लाईक करा. आ हा लय भारी करू.
हा कर की पलटी.
मम्मी आता भाकर तयार झाली भाजून. आता भाकरी बनवली. आता आमलेट बनवते मला खायला. आता हे मिक्स झालं. मम्मी आता तव्यावर टाकून घेते.
चांगली होती पण शिनकुटात पडली.
आता आमलेट केलं येडावाकडं. आता उतरून घ्यायचे आहे. मी माझं जेवण इथं बनवलं आणि आमलेट आणि ज्वारीची भाकरी. आता मी खाऊन दाखवते. हम्म, वाव, यम्मी. आवडले असल्यास सबस्क्राईब करा.